औद्योगिक वसाहत परिसरातील त्रिमूर्ती चौक चो येथे चोरट्यांनी फोडले एटीएम कारमधून आलेले चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद दहा दिवसात दुसरे एटीएम फोडून चोरट्यांनी पोलिसांसमोर उभे केले आवाहन चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हक्केच्या अंतरावर असलेल्या ए टी एम फोडून चोरट्यांनी पोलिसांना दिला चकवा स्थानिक गुन्हे शाखा आणि चंदनझिरा पोलिसांचे पथक चोरट्यांच्या मागावर जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे बी एस बी आय बँकेच्या बाजूला असलेले ए टी एम चोरट्यांनी फोडल्याचे रविवारी सकाळी उघडकीस आले आहे गॅस कटरच्या साह्याने ए टी एम फोडून आठ लाख तीस हजार दोनशे रुपये रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली दहा दिवसापूर्वी जालना शहरातील महावीर चौक येथील एस बी आयचे ए टी एम चोरट्यांनी फोडून चोवीस लाख चोपन्न हजाराची रोकड लंपास केल्याची घटना ताजी असतानाच औद्योगिक वसाहतीमधील एसबीआय चे एटीएम फोडल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे त्रिमूर्ती चौक येथील या एटीएम चोरट्यांनी तीन वर्षापूर्वी फोडून नेले होते त्याच्या तपास अजून काही निष्पन्न झाल्याचे नसून आज पुन्हा सदरील घटना उघडकीस आल्याने परिसरामध्ये खळबळ माजली आहे चंदनजिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले त्रिमूर्ती चौकात घटना घडल्याने चंदनजिरा पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे राहिले असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे चार चाकी कारमधून चोरटे आल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे पोलीस सूत्रांकडून माहिती मिळाली दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी उपविभागीय पोलीस अधीक्षक अधिकारी आनंद कुलकर्णी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी केली सायंकाळी पाच वाजता फील्ड ऑफिसर कैलास चांदोबा तांबे यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात कलम चारशे एकसष्ट तीनशे ऐंशीनुसार अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक पबनराव वाघ